आजचा पहिला दिवस कथेचा बघू शकता मित्रांनो. लाईव्ह दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला. मित्रांनो, मी जळगाववरतून आलेलो आहे, 500 किलोमीटर अंतरावरतून आलेलो आहे मित्रांनो. बघू शकता वणी यवतमाळ शिवमहापुराण कथेचं लाईव्ह लोकेशन बघू शकता मित्रांनो. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यं लिहायला विसरू नका मित्रांनो. बघू शकतात मित्रांनो, वणी यवतमाळ शिवमहापुराण कथा लाईव्ह लोकेशन, वणी यवतमाळ शिवमहापुराण कथा लाईव्ह लोकेशन मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहात ते पण मला कमेंट करा आणि तुम्हाला व्हिडिओ जर बरोबर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा, व्हिडिओची क्वालिटी वाढवा मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ बरोबर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यं लिहायला विसरू नका. बघू शकता मित्रांनो, पोलीस स्टेशन वणी मुख्य नियंत्रण कक्ष वणी यवतमाळ, वणी यवतमाळ शिवमहापुराण कथा स्थल बघू शकतात मित्रांनो. मित्रांनो, कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यं लिहायला विसरू नका. बघू शकतात मित्रांनो, वणी यवतमाळ पंडाल, शिवमहापुराण कथेचे पंडाल बघू शकतात मित्रांनो. वणी यवतमाळ शिवमहापुराण कथा पंडाल. जर तुम्हाला व्हिडिओ बरोबर दिसत नसेल तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ बरोबर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा मित्रांनो, क्वालिटी क्वालिटी बघू शकतात. भरपूर मोठी जागा मित्रांनो आता शिवभक्त पंडालमध्ये येत आहे. सकाळचे आता 10 वाजलेले आणि हा व्हिडिओ मी लाईव्ह केलेला आहे मित्रांनो. कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यं लिहायला विसरू नका. बघू शकता मित्रांनो, लाईव्ह दाखवतोय मित्रांनो मी तुम्हाला, संपूर्ण लोकेशन लाईव्ह दाखवतोय मी तुम्हाला, लाईव्ह दाखवतोय लाईव्ह. बघू शकतात मित्रांनो, पंडालमधली गर्दी, शिवभक्तांची गर्दी बघू शकतात मित्रांनो. मी तुम्हाला हे पण दाखवतोय, बाबाचं स्टेज दाखवणार आहे मित्रांनो या व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बाबाचं स्टेज दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाकीच्या चॅनलवरती फेक व्हिडिओ दाखवताय मित्रांनो, आपल्या चॅनलवर ओरिजिनल व्हिडिओ मित्रांनो बघू शकतात. वणी यवतमाळ शिवमहापुराण कथेचे लाईव्ह लोकेशन. वणी यवतमाळ शिवमहापुराण कथेचे लाईव्ह लोकेशन मित्रांनो.
जास्त गर्दी नाही मित्रांनो अजून, खूपच कमी प्रमाणामध्ये गर्दी दिसते अजून. हे बघा. लाला है मेरा भोला जगत में प्यारा है, हरि ओम का जाप में खिलता हूँ, मेरा भोला भगत में प्यारा. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय ते कमेंट करा लवकर पटापट पटापट. मी जळगावून आलोय मित्रांनो, 500 किलोमीटर अंतरावरतून आलोय मी. 500 किलोमीटर अंतरावरतून आलोय मित्रांनो मी. नक्की नक्की कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम हर हर महादेव लिहायला विसरू नका. बघू शकतात पंडाल, वणी यवतमाळ शिवमहापुराण कथेचे पंडाल. लाईव्ह वणी यवतमाळ शिवमहापुराण कथेचे लाईव्ह लोकेशन बघू शकता मित्रांनो, लाईव्ह लोकेशन वणी यवतमाळ. मित्रांनो, 1 वाजता कथा चालू होणार आहे. आता 10 वाजले मित्रांनो. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका मित्रांनो. थोडं थोडं आता पंडाल भरतोय मित्रांनो, बघू शकता.
Check, hello, check.
Check. Hello. Check.
वणी यवतमाल Shivmahapuran कथा live.
Hello. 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 Check one. Hello. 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 Check one. Hello. Hello. Check one. Hello. Check one. Hello. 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 Hello.
मित्रांनो, व्हिडिओ बरोबर दिसत नसेल तर व्हिडिओची Quality वाढवा.
Check. Hello.
क्वालिटी, क्वालिटी. व्हिडिओ बरोबर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा.
Check. Hello. Check. Hello. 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 Check. Hello. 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 Check. Hello.
कृपया एसी की जो व्यवस्था देख रहे हैं, कृपया मंच पर आए एसी वाले भैया।
Hello.
वणी यवतमाळ शिवमहापुराण कथेचं लाईव्ह लोकेशन.